आता तुमच्या सर्जाला पण म्हणत असतील पाहिजे देतो बैल द्या.
हा म्हणतात ना, पण मी तसं नाही करत. मी स्पष्ट त्यांचा पहिले व्हिडिओ मागवतो बाबा. तालुक्यात सरांच्या पळवायची गाडी आणि तालुक्यात ती मैदान पडलं त्यावेळेस आम्ही आमच्या डोक्यात दोन्ही नंदी सरांचेच घालायचे आणि सरांच्याच नावाने गाडी पळवायचा आमचा विषय होता.
हम्म. हम्म. अं, लोकांचं ट्रोलिंग कसं बघता की बाबा?
नाही नाही, मी लक्ष देत नाही असल्या ट्रोलिंगकडं. शेवट मा सर्जा आजपर्यंत माझ्याकडे जरी आला असेल तर सर्जा कधीच कुठल्या बैलाला कमी पडला नाही.
हम्म. हम्म.
मी जरी मार खाऊन घरी गेलो तरी माझ्या मनाला एका गोष्टीचं समाधान असायचं की मा सर्जा कोणाला कमी पडला नाही.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण आलोय कोरेगावच्या मैदानावर. बऱ्याच लोकांचा फोन येत होतं की बाबा धनभाऊ तुम्ही सर्जाची मुलाखत एकदा घ्या. पण फलटणला मला वाटत होतं जावं एखाद दिवशी फलटणला, पण आज नेमकं इथं गाठ पडली आपली. आणि अं, जो सर्जा मित्रांनो, अं, सर्जा नादाला म्हणजे सर्जा जवळ जाय माणसं भेट होती, पण आज सर्जा एवढा शांत आला की अगदी बोले तसे चाले असं काम झाले. आणि तुमचं संपूर्ण नाव माहितच आहे सगळ्याला, तर पण एकदा सांगा.
हो, माझं नाव अभिजित पवार, राहणार फलटण.
हम्म. बरं, आता अं, तुमची पहिल्यापासून म्हणजे तुम्हाला पहिल्यापासून नाद आहे,
हो,
नाद आहे म्हणजे पहिला पहिला बैल कुठला घेतला तुम्ही काय?
पहिला माझ्याकडं शंकर म्हणून बैल होता बंदीच्या काळात, तो पण लय पळत होता.
हम्म. बर. हम्म.
पण ते बंदी काही संपायचं दिसना नाही, हा कोर्टाचा निर्णय काय होत नव्हता.
हम्म.
त्यामुळे मी पण वैतगून वैतगून आता त्याला तरी किती दिवस ठेवणार, कारण रनिंगमध्ये बैल राहिला पाहिजे.
हम्म.
हे चोरून मैदान म्हणल्यावर कधीतरी पडायची, तोपर्यंत मग तो घरी त्रास द्यायचा, मग त्यामुळे आम्ही तो दिला होता.
आता मला सांगा, अं, तुमचा व्यवसाय काय आहे?
आपली शेती वगैरे आहे, वर्कशॉप वगैरे आहे.
हम्म. शेती म्हणजे तुम्हाला तो शंकर तुमचा पहिला अं, बंदीनंतर, परत नंतर बंदी अं, उठल्यानंतर कुठला बैल घेतला काय?
पण नाही, मग आता नंतर थोडंसं आमचं शंभूचं मागं पूर्वी सांगितलं होतं मी, ते पैलवानाचा विषय होता ते नाही तयार झाला, म्हणून मी दोन वासरं घेईन म्हटलं.
हम्म. हम्म.
त्यावेळेस मी एक ह्याच्या नगर साईडहून एक शिवा म्हणून वासरू आणलं होतं.
हम्म.
तर ते काय एवढं काय पडलं नाही, पण ते म्हणजे हेच झालं, म्हणजे एवढं काय चाललं नाही. मग त्यानंतर आम्ही मन्या म्हणून एक मुंबईतनं मी बैल घेतला होता, तो थोडा पळला माझ्या इथं.
हम्म.
मग त्यानंतर नाही परत, मग त्याच्यानंतर मग माझ्याकडं आम्ही बापूशेठ आंबेडकर पाहुणे ते त्यांच्याकडून राणा विकत घेतला आदत असताना, आणि तो मग चांगला म्हणजे गुलालात वगैरे राहिला तो आमच्याकडं.
बर. हम्म.
मग त्याच्यानंतर परत बाजा आणला.
हम्म.
बाजा राणा असतानाच सर्जाचा विषय झाला आमचा अचानक असा.
तुम्ही अं, म्हणजे अं, सर्जा घ्यायला म्हणजे एवढं मोठी खरेदी डोक्यात कशी आली बाबा आपण शेतकरी आहे, घ्यायची?
असं काय नाही, नाद होता डोक्यात.
हम्म.
आम्ही बरेच सर्वसामान्यांगतच, मी पण सर्वसामान्य, मार खात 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 वैतागलेलो, मैदानला यायचं मार खाऊन जायचं, मैदानला यायचं मार खाऊन जायचं, मग वैतागलेलो ना कुठंतरी.
हम्म.
म्हणजे शेवट ते सर्जाचा विषय झाला. मग शेवट आम्ही कुठंतरी एक ठाम निर्णय केला होता आधी मनात की आपल्याला घ्यायचं तर टॉपचा आधार घ्यायचंय.
हम्म.
मग त्यावेळेस सर्जाचा विषय निघाला. आम्ही मोजून एक एक अर्ध्या तासात तर फायनल झाला होता आमचा सर्जाचा विषय.
सर्जेच्या आधी एखादी वस्तू बघितली तुम्ही?
अं, नाही, मोठी नव्हती बघितली एवढी, कारण अं, सर्जाच्या आधी बाजा थोडासा एक दोन तीन महिन्यांना राहिला होता माझ्याकडे गुलाला.
हम्म.
अं, त्यामुळं आमच्या आता डोक्यात चाललं होतं आता बाजा चालू होईल, आता आदत आहे, हळूहळू मोठा होईल, दुसरा होईल, या हिशोब आपलं चाललो होतो.
हम्म.
पण सर्जाचा अचानक विषय झाला आमचा, असं काय अं, बरेच दिवस विषय चालला होता असं काय नव्हता विषय, एका दिवसाचा विषय, आज विषय झाला, उद्या दुसऱ्या दिवशी फायनल करून विषय झाला.
हम्म. सर्जा घेतला आणि सर्जा घ्यायच्या आधी काय फरक वाटतो?
भरपूर फरक आहे ना. शेवट अं, सर्जा म्हणजे वेगाचा शेवट आहे आणि अख्ख्या त्याच्या महाराष्ट्रात महाराष्ट्राबाहेर फॅन फॉलोअर्स आहेत, म्हणलं शंभर टक्के बदल असणारच ना.
हम्म. पण एक गोष्ट लक्षात घेतली का तुम्ही की आपला जर सर्वसामान्य नंदी म्हणजे जर तुमचा बाजा असो हरला तरी एवढं काय वाईट वाटत नाही, पण जर मोठी वस्तू थोडी जरी कमी पाहिली गटाला तरी किंवा सेमीला तर ती एक दुःखाचा क्षण आहे किंवा एक वाईट वाटतं.
हम्म. बरं का, आता विषय असा आहे की तुम्ही म्हणताय मी पण अं, हारजीत सर्जा आणल्यानंतर सुद्धा बघितली, अं, पण शेवट प्रत्येकाला सर्वसामान्य म- बैलगाडा मालक वाटणं मला पण वाटणार, पण अं, शेवट मा सर्जा आजपर्यंत माझ्याकडे जरी आला असेल तर सर्जा कधीच कुठल्या बैलाला कमी पडला नाही.
हम्म. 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 हम्म.
मी जरी मार खाऊन घरी गेलो तरी माझ्या मनाला एका गोष्टीचं समाधान असायचं की मा सर्जा कोणाला कमी पडला नाही.
सरांचा एक शब्द आहे बरं का, खरंच आहे पहिल्यापासून सर म्हणायचं माझा हरला पण माझा कोणाला कमी नाही पडला.
हो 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 बोललो मी त्या दिवशी बाईट मध्ये मोऱ्यांच्या.
तुम्ही पण त्या दिवशी बोलला होता बोलत बोलत तर ते अं, आपला बैल कमी पडला हरू द्या, पण आपला बैल कमी पडला तर वाईट वाटतं.
कसं आहे, खेळ आहे हा, हार जीत तर प्रत्येकाच्या आयुष्यात आहे. जर तुम्हाला हार नाही मिळली तर तुम्हाला जिंकण्याची किंमत नाही कळणार. तुम्हाला जर प्रत्येक वेळेस जर जिंकणार म्हणलं तर मग तुम्हाला त्या जिंकण्याची सुद्धा किंमत राहणार नाही. त्यामुळे तुम्ही शंभर टक्के हारला बी पाहिजे आणि जिंकला पाहिजे, ह्या मताचा मी माणूस आहे खेळात.
अं, तुम्ही अं, पहिल्यापासून बैल असेल अगदी सर्जा घेतला एकसष्ट लाखाला, परत मला वाटतं अं, त्याची किंमत नाही कमी झाली. आज अनेक बघा तुम्ही प्रत्येक वस्तूची किंमत कमी होती पण त्याची किंमत कमी नाही झाली, काय सांगताल त्याविषयी?
नाही नाही सर्जा
दुसऱ्या वयात मला वाटते अं, दुसऱ्या वयात त्याची किंमत तेवढी होती, ती सायदातीत पण तीच तेवढीच.
सर सर्जा म्हणजे असा विषय आहे की सर्जा हा स्वतःच्या पळाच्या जोरावर मैदान गाजवतो आला तरी, आणि त्याचं जे स्पीड आहे तो दिवसेंदिवस वाढतच चाललंय.
हम्म. हम्म.
माझ्याकडे आला आधी सर्जाला तळ कमी होता, माझ्याकडे आल्यापासून सर्जाला तळ सुद्धा वाढलाय.
बर.
म्हणजे आमच्या अपेक्षेपेक्षा अपेक्षेसारखा सर्जा स्पीड लावतोय. म्हणजे आम्ही जे त्याची काळजी घेतोय त्याच्या पटीत तो चांगलं स्पीड लावतोय. आम्हाला जे अपेक्षा आहेत त्याकडून त्या.
आता अं, सर्जाचं रतिबात काय वेगळं तुम्ही?
नाही, काय विषय माहिती आहे का, मी सर्जाचा रतीब मी स्वतः तयार करतो घरी आणि मी स्वतः ते सगळं गोळा करून ते स्वतः सगळं हे करून त्याच्या एक चार पाच बरण्यात वेगवेगळ्या खाद्याच्या किंवा बऱ्याच डाळीचं मिश्रण आहे, ते सगळं मीच त्याला स्वतः सगळं घालतो आहे.
हम्म. ज्यावेळेस पहिल्यांदा आलता त्यावेळेस चौघ चौघ लागायची, दावी लावायला लागायची, म्हणजे तो.
तुम्ही असं म्हणता बरं का, बरं मला लय बरेच जण म्हटलीत बरं का की लय दावे, पण मला पहिल्या दिवशी ज्या दिवशी आणला त्यावेळेस थोडासा त्याने केला त्रास दिला थोडासा, पण दुसऱ्या दिवशीपासून बैलांनी मला आजपर्यंत आम्ही एवढीच पोर असतो बैलाबर, तीनच कासऱ्या बैल असतो कुठेही नेताना, पण नाही कधी आम्हाला कुठल्या गोष्टी गोट्यावर पण नाही दिला आणि मैदानात सुद्धा नाही दिला.
हम्म. हम्म. पण तुम्ही अं, तुम्हाला म्हणजे घ्यायच्या टायमाला ज्यावेळेस माहितच असेल की आप- आपण बघतोय व्हिडिओ वगैरे, बैल खाली उतरताना ते ह्याला गेलतो अं, त्या भागात नगरला गेलता, बैल तुडवा तुडवी गेलती बैल, म्हणजे आला का नाही, म्हणजे सर्जा आला का नाही माणसं जरा.
नगर त्या हा नगर संभाजीनगर साईडला गेला हो केलं माहित होतं की आता आता विषय असा आहे की आपण शेतकरी, आपण लहानपणापासून जनावरच राहिलोय मोठे, त्यामुळे जनावरांनी असा इद्रापाना केला तरी आपण तो समजू शकतो की काय करू आपण आणू हातावर.
हम्म. हम्म.
स्वतः आपला विश्वास होता काही ना, आपण त्याच्याकडे बघून त्याच्या डोळ्यात आपल्याला दिसत होतं की ती कुठेतरी मायेची भूक त्याच्यात दिसत होती, आपण ती त्याला दिली आणि त्यांनी बी ती खरी करून दाखवली की तेव्हा आमच्याबर शंभू सुद्धा एकटा पाणी करतो त्याला किंवा एकटा धरतो पुढं, असं काहीच नाही.
हम्म. शं
मी सारखी म्हणजे मैदानात सुद्धा असतात आणि गोट्यावर सुद्धा असतात घरी.
आता तुम्ही अं, पहिल्यापासून लहानपणापासून आलाय तुम्हाला की लोक आता एवढं जर समजा एवढी मोठी किंमत लावली तर अनेक लोक अशी आहेत की पन्नास टक्के लोक चांगली पण म्हणणार आहे, ती कोण म्हणणार बाबा लय पैसे दिलं, ह्या गोष्टीकडे कसं बघता तुम्ही?
नाही, आम्ही त्याची किंमत तर पैशात होऊ शकत नाही पहिली गोष्ट.
हम्म.
आम्ही एकसष्ट लाख दिले म्हणून त्याची किंमत लय मोठी असं मग तो आमच्या दारात येऊन उभा आहे त्यातच आमची लक्ष्मी आमच्या दारात उभी असं आम्हाला वाटतं. एकसष्ट लाख काय तो अजून त्याचं भरपूर आयुष्य शिल्लक आहे.
पण आहेच की एक अं, लोकांचं ट्रोलिंग कसं बघता की बाबा?
नाही नाही मी लक्ष देत नाही असल्या ट्रोलिंगकडं. कसं असतं, माझा एक मताचा माणूस, तुम्ही ज्या दृष्टीनं बघता ना त्या दृष्टीनं तुम्हाला दिसत असतं. तुम्ही जर एका दृष्टीकडे चांगल्या दृष्टीनं बघितलं तर ते तुम्हाला चांगलं दिसणार, एखाद्या गोष्टीकडे तुम्ही वाईट दृष्टीने बघितलं तर ते तुम्हाला वाईटच दिसणार. ह्या मताचा मी माणूस आहे.
हम्म. बरं आता अं, सरांच्या नावावर त्या दिवशी गाडी पळवली, काय सांगशील त्याविषयी?
नाही काय, आम्हाला बरेच फॅन्सचे फोन येत होते, आमची सुद्धा इच्छा होती मनापासून की पळवायची, पण आमचं अशी म्हणणं होतं की तालुक्यात सरांच्या पळवायची गाडी, आणि तालुक्यात ती मैदान पडलं त्यावेळेस आम्ही आमच्या डोक्यात दोन्ही नंदी सरांचेच घालायचे आणि सरांच्याच नावाने गाडी पळवायचा आमचा विषय होता.
हम्म. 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 बर, काय झालं त्या मैदानात?
नाही, गुलाल झाला ना.
सरांच्या नाव गुलाल झाला, किती नंबर झाला?
हो झाला, पाच नंबर झाला.
पाच नंबर. म्हणजे अं, साई आणि कोण पळवलं? सर कशी पळाली गाडी?
सर्जा.
गाडी
गाडी चांगली पळत.
तर आता मला सांगा, अं, बैल अं, एक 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 माणूस पण सोडून बाहेर आणू शकतो, शंभू आणतोय, त्याचं काय म्हणजे बदल काय केला?
आमच्या गोट्यात आणतात घरी असल्यावर नाही काय बदल केला. आम्ही त्याच्याबरोबर थोडंसं बोलतो गोट्या गेल्यावर, शंभू बोलतो, मी बोलतो गेल्यावर.
हम्म.
आम्ही रोज दुपारी तीन चार वाजता गोट्यावर जातो फलटणवरनं.
हम्म.
आम्ही एक संध्याकाळी आठ वाजेपर्यंत गोट्यावर असतो त्याच्याबरोबर. आम्ही दोन्ही बाज्या सर्जा राणा यांच्याबरोबरच असतो, त्यांच्याबरोबरच वेळ घालवतो. आणि थोडंसं आपल्या गप्पा पाचत्यात आपल्या, असं नाही बाबा अरे बाळा असं, त्याला बाळाशिवाय तर आमच्यात कोण हाक मारतच नाही. कुठलीही गोष्ट म्हणजे माणूस असू द्या किंवा प्राणी असू द्या, तुम्ही जर त्याच्याबरोबर बॉन्डिंग तयार होत नाही तुमची तोपर्यंत तो तुम्हाला क्लोज येऊ शकत नाही.
हम्म.
आणि मी असा मताचा माणूस आहे की माणसापेक्षा जनावर तुम्हाला लय क्लोज येतं तुम्ही थोडं बॉन्डिंग केलं तर.
नाही बरोबर आहे, पण एक अं, माणसाला अं, तुम्ही बोलताय ते बरोबर आहे, पण कसं होतं निगेटिव्ह भावना पण कधी कधी तयार होती, बाबा आपण म्हणजे एवढं पैसे दिले तर कधी कधी वाटतं की याला घेतलं नसतं बरं झालं. ह्या ह्या भावनेकडे शंभर टक्के तुमच्या मनात चलबिचल कधी तर झाली असेल की असं?
नाही, आजपर्यंत तर नाही झाली, कारण त्यांनी आम त्यांनी आम्हाला कधीच नाराज केलं नाही.
हम्म.
त्याने आम्हाला अख्ख्या महाराष्ट्रभर जे आमचं नाव केलंय त्यातच आम्ही समाधानी आहे त्यासाठी.
हम्म. पहिल्या मैदानात अं, गुलाल त्या हम्म.
आणि हो बोला, एकच नंबर केला होता पिस्टनवर, थोडीशी गाडी लॉप झाली तोंडाला एक पाच दहा फुटात, हो पळून एक नंबर केला.
म्हणजे पळून एक नंबर केला त्यानं. आता त्यानंतर मला वाटतं ब- मादळ मुठीला अं, एक नंबर केला.
मादळमुठीला, शिरंबेला एक नंबर केला, कुर्डवाडीला एक नंबर केला.
हम्म.
आमच्याकडे आल्यावर चार पाच मैदान एक नंबर केलाय आणि गुलाल तर भरपूर आहेत त्याचे. म्हणजे असं काही नाही नाराज. मी काय तुम्हाला म्हणतोय, हे कुठलाही टॉपचा नंदी असेल ना त्याच्याकडे हार जीत पाहिजे, त्याशिवाय त्या मालकाला सुद्धा कळत नाही की हार जीत जितीची काय किंमत आहे आणि हाराची काय किंमत आहे.
बरोबर आहे, आणि गुलाल महत्वाचा आहे ह्या क्षेत्रात, सगळ्यात महत्वाची.
हा, ह्या क्षेत्रात आमचं एकच गणित असतं, आम्ही सकाळी कुठल्याही मैदानाला चाललो तर आमच्या डोक्यात एकच फिरत असतं, गुलाल पाहिजे आज विषय.
बर.
तो किती नंबरचा असो, एकचा असो, दोनचा असो, पाचचा असो, सहाचा असो, आमच्या डोक्यात विचार सुद्धा नसतो.
पण ह्या अं, शर्यत क्षेत्रात तुम्ही ब- लहान गा- गाडा मालक, आता मग तुम्ही सर्जामुळे मोठा गाडा गाडा मालक झाला एक प्रकारे, आणि टॉप दहा मध्ये आला तुम्ही, तो क्षण आणि हो हा क्षण ह्यात फरक आहे माणसांची अं, किंवा पायऱ्याला आहे, काय सांगता याविषयी?
नाही, प- हो का, कसं होतं पहिल्याला तर प्रॉब्लेम मोठ्याला पण होत्यात आणि छोट्याला पण होत्यात.
हम्म.
अं, कारण मोठ्याला प्रॉब्लेम ह्यो असतो की आपण जर आज पायरा करतोय आणि तो चुकला तर आपल्याला ट्रोल करणार लय जण असतात. एक वेळ छोट्या मालकाला प्रॉब्लेम येत नाही जास्त, का तर त्याचं एवढं फॅन फॉलोअर्स नसतं, त्यामुळे त्याला ट्रोल होत नाही जास्त.
नाही.
हे जे टॉपच्या नंदी त्यांच्याकडून पायरा चुकला, मार खाल्ला, काय झालं की ते ट्रोल जास्त होतं ना, त्यामुळं हम्म, पायरा करताना तर शंभर वेळा विचार करावा लागतो.
आता अं, ज्यावेळेस बाजा किंवा पहिले बैल होतो तुमचं, अनेक लोकांना तुम्ही म्हणला असाल वायदी देतो पण बाबा बैल द्या, मी तुमचा बैल तुमच्या ब- बैल आवड त्या तो क्षण तरी पण माणसं बैल देत नव्हती.
नव्हती, ढीग झालंय असं.
हम्म.
मी बाजाला तीन चार लाख रुपये वायदे घालवली माझ्या.
बर. आता तुमच्या सर्जाला पण म्हणत असले वायदी देतो बैल द्या,
हा म्हणतात ना, पण मी तसं नाही करत. मी स्पष्ट त्यांचा पहिले व्हिडिओ मागवतो बाबा, आणि मी आधी ते बाकीचं काय बोलायच्या आधी मी एकच माणसाला प्रश्न करतो, तुमचा बैल माझ्या सर्जाबर पळण्याचे कॅपेबल असेल तरच मी पळवणार, म्हणजे तुम्हाला राग आला तरी चालेल का?
हम्म.
तर म्हणजे त्या माणसाचा बघा, प्रत्येकाची इच्छा आज सर्जाबर पळायची, ज्यांची इच्छा आहे. माझं जरी कमी पळत मी म्हणणार मला सर्जाबर पळायची इच्छा आहे, पण शेवट कसं होतं, सर्जाचं स्पीड पुढचं जास्त आहे परत पुढच्या रानाला, मग त्या प्रसंगावधाने तो बैल नाही पळला, काय झालं, पडला, काय झालं, सर्जाला दुखापत, त्याला दुखापत, परत माणसं नाराज, ती नाराज, आपण नाराज, ह्या सगळ्या गोष्टी होतात.
हम्म. पुढच्या रानाला
म्हणून त्यासाठी आपण दहा वेळा विचार करतो आणि बघूनच बैल घालतो.
म्हणजे आता जर कॅपेबल असेल तुम्ही मला वाटते मादळ मुठीच्या वासराला बैल दिला, एक नंबर झाला, म्हणजे ती वासरू पण पब्लिक दोन्ही खांदी पब्लिकचं सर्जा सुद्धा
हो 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 त्यांना आम्ही स्पष्ट विचारलं होतं, तर ते म्हणले आमचं, मला व्हिडिओ पाठवले त्यांनी, दोन्ही साईडने पळते का, तर पळते, नंबर केले होते त्यांनी, म्हणून आम्ही ते ऍक्च्युली गेलो तिथे.
हम्म. एक नंबर झाला. म्हणजे मग अं, आता आम्हाला सांगा, राहुलबाईची आणि तुमची सकाळी गाठ पडली.
हम्म. नाही काय आपले बरेच दिवस झालं माझी राहुलबाईंची गाठ नव्हती, फोनवरच बोलत होतो आम्ही.
हम्म.
आज राहुलबाई आले त्यामुळं मीच गेलो होतो गाठ घ्यायला राहुलबाईंची. मैदान बघून येता येताच म्हणलं बाईंची गाठ घेऊन जावी, आपली झाली चर्चा इकडची तिकडची.
पण हे काय मथुर आणि सर्जा जेव्हा जेव्हा पळतील तेव्हा तेव्हा कुठंतरी म्हणजे अं, त्या मैदानात अं, यश असतं त्या दोघाला.
हा
बकासूर सर्जा पळू द्या, मथुर सर्जा, म्हणजे एक बॉन्डिंग आहे ह्या दोघा तिघांचं म्हणजे.
हो आहे आहे. दोघा तिघांचं भावाभावाचंच बॉन्डिंग आहे, बकासूरचा असू द्या, मथुरचा असू द्या, हे भावाभावांचंच बॉन्डिंग आहे.
हम्म. तर अं, मित्रांनो बघा, अं, म्हणतात ना अं, माया लावली तर वाघ सुद्धा क- आपल्या जवळ येऊन बसू शकतो.
हो शंभर टक्के.
आणि तुम्ही ते करून दाखवलं की एवढं त्याला प्रेमानं हे केलं की तो आता तुम्ही मला वाटतं बस म्हणला तर बसतो, उठ म्हणला तर उठतो.
हो
ही काय आहे? ह्याच्याबद्दल काय सांगता?
नाही काय झालं आता, सरजा आपल्याकडे मोठ्या झाल्या आला, बाजा आपल्याकडे लहान असताना आला, त्या बाजाचं कसं होतं, ते बारक्या पोरागत आम्ही त्याला सांभाळलाय, त्यामुळं तो झोप म्हणलं तरी झोपतो बाजा, असं काम आहे त्याचं.
हम्म. हम्म. हम्म.
पण ते तिसरा माणूस खपत नाही त्याला, एक तर शंभू नाही तर मी लागतो मैदानात जरी आला पळून ना, तर एक तर शंभू तर मी लागतो पुढं, ना तर त्याला माणूसच खपत नाही.
हम्म.
मग ते किंवा लाता टाकणे किंवा मारणे
मग आता कधी असा विचार केला घरची गाडी पळवायची एखाद दिवशी?
नाही पळवायची ना आम्ही जरा थोडंसं अजून तो जाऊ द्या म्हणलं, एक थोडंसं दिवस जाऊ द्या, आपण जरा अजून सायदाती होतोय, सायदाती झाल्यावर आमच्या असं नाही अजून होईल अजून, आमचं असं मन मन आम्हाला सांगतंय की सायजा सर्जा सायदाती झाल्यानंतर कडनं पळणार.
हम्म. सर्जा सायदा झाला का आता? आज नाही. हम्म. नाही, पळू शकतो सर्जा सायदा झाल्यानंतर कसं श- बैल श- शाने होत जातात.
हा.
तर अं, तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि थांबूया मुलाखत. धन्यवाद.